नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुंभारगाव नंबर तीन या ठिकाणी आज सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं संविधानासंदर्भातील काही चित्रकला स्पर्धा आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. त्याच पद्धतीनं निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धासुद्धा या ठिकाणी संपन्न झालेली आहेत. शाळेतील मुलींनी अतिशय सुंदर अशी चित्र या ठिकाणी काढलेली आहेत. आपल्याला ही चित्र दिसत आहेत. मुलांनी देखील छानशी चित्र काढलेली आहेत. हां, माझ्या पाठीमागून एकदा जयघोष करा. संविधान दिनाचा, संविधान दिनाचा. धन्यवाद.